मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका अध्यक्ष सतीश भैलुमे. मी कर्जत जामखेडकरांना हे सांगू इच्छितो की राम शिंदे साहेबांचं आपण गेली 10 वर्ष झालं चांगला अनुभव घेतला आहे. त्यांच्यासारखा सामान्य समजूतदार माणूस आपल्या समाजाला, सगळ्याच गोरगरीब जनतेला वैयक्तिकरित्या भेटू शकतो, बोलू शकतो. आणि गेले 5 वर्ष आपण रोहित पवार साहेबांना पण बघितलं आहे, पण त्यांच्याशी भेटायचं बोलायचं म्हणलं की त्यांच्या 50 PNलाच आधी बोलावं लागतं. तसं राम शिंदे साहेबांना आपण डायरेक्ट आपण आपले कामं सांगू शकतो, आपण त्यांना भेटू शकतो. आणि त्यांनी आपल्या समाजासाठी कर्जतसारख्या शहरामध्ये आंबेडकर भवन दिलं आहे 45 लाख रुपयाचं. आणि त्या साहेबांनी अजून राशीनमध्ये पण बरीचशी कामं केल्यात. जामखेड असेल, जामखेडला बुद्धविहार देण्याचे त्यांनी वचन दिलं आहे. आणि माझं RPIच्या तमाम कार्यकर्त्यांना, आंबेडकरी जनतेला, बहुजन समाजाला माझं हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने हे सांगणं आहे की सर्वांनी आपण राम शिंदे साहेबांना निवडून द्यावं. 2 नंबरचं बटन दाबून कमळाला मतदान करून राम शिंदे साहेबांनाच निवडून आणावं.